santosh_deshmukh यांच्या हत्येप्रकरणात आरोपींना फाशी देण्यात यावी, फरार आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी नांदेडमध्ये शिंदे गटाचे युवा सैनिक चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. वाल्मिक कराड यांच्या पुतळ्याला तुडवत जोडे मारून त्यांनी आंदोलन केले. यावेळी शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत वाल्मिक कराड यांच्या कृत्याचा निषेध केला. सदरील प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे व फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी प्रमुख मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आलाय.
आंदोलन करण्यात आलं, काय सांगाल?
मागच्या जवळपास तीन महिन्यापूर्वी आमचे मस्साजोगचे सरपंच कैलासवासी santosh_deshmukh यांची ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली, तीन महिने उलटून गेले तरी अद्याप एक आरोपी फरार आहे, बाकीचे आरोपी अटक आहेत. पण आज शिवसेना युवा सेनेच्या वतीने नांदेडमध्ये वाल्या कराडच्या पुतळ्याचा आम्ही या ठिकाणी दहन करण्याचं ठरवलेलं आहे, दहन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराड, त्याचे इतर सर्व साथीदार व एक जो फरार आरोपी आहे या सर्वांना तीनशे दोनच्या अंतर्गत मकोकाच्या अंतर्गत घेतलेला आहे. परंतु तात्काळ त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून तात्काळ फाशी देण्यात यावी अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आहे.
आज नांदेड येथे कृ- वाल्मिक कराड यांना जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आज तीन महिने उलटून गेले तरी एक कृष्णा आंधळे या नावाचा आरोपी फरार आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये काळीमा फासणारी गोष्ट झालेली आहे. santosh_deshmukh यांची निर्घृण हत्या जी झाली त्यांचा आम्ही सर्व मिळून निषेध करतो आणि त्या वाल्मिक कराडवर तीनशे दोन अंतर्गत लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा एवढी आणि सर्व आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि नाही झाली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन पुढे येणाऱ्या नांदेड जिल्ह्यामध्ये करण्यात येईल युवा सेनेच्या वतीने.